नमस्कार मित्रांनो, विजय मदने ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता तुम्ही, माझ्या हातात कोयता आहे. आपण आलोय मका न्यायला. आज तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. असं तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग. कोळणाऱ्या आबाळीचा चांदण्या तोडल्या.
नमस्कार मित्रांनो, आपण सगळे मका घेतली. चारा एक झाला पूर्ण, थोडी राहिली. परत ती संपली का परत तिथून चालू करायची. मित्रांनो, हे आपण तोडणार आहे आता. ही संपलं का तिथून परत चालू करणार आहे. असंच तुम्ही व्हिडिओ बघत जा. चला, आपण आता सुरुवात करू तोडायला. बघा, मका कसली हिरवीगार आहे. कणस बी भरलेत मित्रांनो. आता आपण केली बघा. आपण आता पेंडी बांधून जाणार आहे घेऊन, मग गाडीवर रचून ही मका घरी जाणार आहे. मग तुम्हाला दाखवतो. असंच व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर करत जा. तर मित्रांनो, आपला मोठा काळा झालाय बघा बघा.
आपली मका तोडून झाली, चार कळ झाल्यात. उन्हामून घाम येतोय, ते आपण बसले सावलीला. वर नेऊन टाकणार आहे चार कळ गाडी बशी, मग घरी जाणार आहे. कवळ उचलणार आहे, गाडीपाशी नेऊन टाकणार डायरेक्ट. परत रस्ता तुम्हाला दाखवतो.
पोळणाऱ्या आबाळीचा चांदण्या तोडलेला, फिरतीचा डंख गोड रगतात भिनलेला. वाटवरी काट कुट हात तुझा हातामंदी, नग नग म्हणताना झाली कशी नजरबंदी. हे पाण्या.
बघा, आपण तीन गाडीपाशी नेऊन टाकल्यात, किंवा एकच राहिलाय. मग गाडीवर रचू, मग घरी जाऊ. बघा मित्रांनो, लय जड लागतंय. आली आपली गाडी बी जवळ, आता टाकू तिथं नेऊन. बघा मित्रांनो, आपण सगळी मका आणून टाकली. आता गाडीवर रचू आणि जाऊ घरी.
आता भरू राहिले, ऊन पडते, याचे वजन कमी होऊन जाईल, मग ते एवढे चालणार आहे.
चला, आपण आता मका रुचून घेऊ गाडीवर. जोडीदार आणलाय, त्याला गाडी चालवायला लावू आणि आपण रुचू मका. बरं का तुमचा?
बघा मित्रांनो, आपण सगळी मका रचली गाडीवर, पण जोडीदार बी वैतागलाय, म्हणतो एवढी मका जाईल का? बघा आता घरी नेऊ आपण तशीच. जोडीदार म्हणतो एवढी कशाला घेतली, जायची नाही. बघा मित्रांनो, एवढे आपण मका चालवली आपल्या गुरांना. ही आपली गाडी स्प्लेंडर, आपला नंबर 9865 गाडीचा नंबर.
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग.
घरी आलोय आता, रचून घेऊ सगळे मका. दोन कवर टाकल्यात. चला बाय बाय, परत भेटू पुढच्या व्हिडिओत.